काल एका अतिशय जबाबदार आणि संवेदनशील पत्रकारांनी मला फोन केला आणि खरंच मी सगळ्या पत्रकारांचे कौतुक करते. कालही मी बदलापूरच्या केसमध्ये केलं, आजही मी पत्रकारांचं कौतुक एवढ्यासाठीच करते कारण का पत्रकारांनी जी आयडेंटिटी आहे त्या मुलीची ही कुठेही लीक होऊ दिली नाही. मी खरंच तुमचं खूप आभार मानते आणि कौतुक करते की तुम्ही हा मुद्दा मांडताय, पण कोणीही मुलीची ओळख किंवा कुटुंबाच्या ओळख किंवा तिच्या घरी कोणीही गेलेला नाहीये, याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि असंच संवेदनशील आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. तुम्ही जी मागणी केली आहे की पुढे आपण काय करणार आहोत, तर अर्थातच पहिली मागणी आपल्या सगळ्यांचीच आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट, एक चांगला वकील आणि आम्हाला न्याय आणि कृती एकदा नक्की काय काय पुढे आली, म्हणजे फक्त टेक्स्टिंग पुरतं आहे का पुढे काय काय, ह्या सगळ्याची आम्ही माहिती घेतोय. ती एकदा माहिती गेली असेल तर अशा नराधमाला फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे.